कुरकुरीत, क्रिस्पी आणि एकदम क्रंची अशा वड्या तयार करण्यासाठी मी इथे चाळणीला तेल लावून घेतलेले आहे. आपण तयार करणाऱ्या वड्या या मधल्या वेळेत कधीही खाऊ शकतो. आपले तेल लावून झाले की आपण बे बाउलमध्ये बेसनपीठ घेऊन त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे, दीड चमचा पांढरे तीळ, ओवा क्रश करून टाकणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आले लसूण पेस्ट. आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपण हे घट्ट असं बॅटर तयार करून घेणार आहोत. पाणी एकदम ओतायचे नाही, थोडे थोडे पाणी टाकूनच आपण हे बॅटर घट्ट करून घेणार आहोत. एकदम पाणी टाकले तर बॅटर आपली पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडे थोडे पाणी टाकून आपण हे बॅटर बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असे आपलं घट्टसर बॅटर तयार झालेले आहे. आता आपण गॅस गॅसची फ्लेम हाय ठेवून पाणी गरम करायला ठेवणार आहोत. आपले पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण वड्या तयार तयार करायला घेऊयात. एक प्लेट घेऊन मी त्याच्यावर चपाती घेणार आहे किंवा पोळी, आणि ह्याच्यावर आपण तयार केलेले बॅटर टाकून घेऊया. आणि हे बॅटर आपण चपातीवर व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत. शिल्लक राहिलेली चपाती पोळी अस घरात राहतेच, त्याच्यामध्ये आपण ह्या हा पदार्थ बनवत आहोत.
छान असं पसरून झालं की आपण ह्या चपातीचा किंवा पोळीचा रोल करून घेणार आहोत आणि हा रोल आपण तेल लावलेल्या चाळणीत ठेवून घेऊया. अशाच पद्धतीने मी तीन चपात्यांचे रोल तयार करून घेणार आहे आणि चाळणीत ठेवून चाळणीत ठेवून घेणार आहे. आपले पाणी गरम झालेले आहे. आता आपण ही चाळण ठेवून वड्या आपल्या उकडून घेणार आहोत. एक वीस ते पंचवीस मिनटं आपण झाकण ठेवून उकडून घेऊया. छान असं आतलं बेसनपीठ आपलं व्यवस्थित असं शिजलं गेलं पाहिजे. तुम्ही पाहू शकता एक पंचवीस मिनिटांनी मी झाकण काढलेले आहे. छान असे आपले वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्या थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आपल्या वड्या थंड झाला थंड झाल्या की आपण सुरीच्या मदतीने कट करून घेऊया. आपल्या वड्या कट होतात तोपर्यंत मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. सर्व वड्या कट झाल्या की तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. आता आपण आपले तेल गरम झाले तर आपण या वड्या छान अशा गोल्डन कलरवर तळून घेणार आहोत. खायला एकदम टेस्टी चवदार अशा आपल्या ह्या वड्या लागतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. सर्व गोल्डन कलर आला की आपण या वड्या काढून घेऊया. या वड्या आपण चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्या वड्या कुरकुरीत खमंग तयार झालेल्या आहेत.